जुजारपूर गावात कडकडीत बंद. माजी आमदार गणपतराव देशमुख उर्फ आबासाहेब यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे स्वर्गीय माजी आमदार गणपतरावजी देशमुख यांच्या निवासस्थानावर दारूच्या बाटली आणि दगड टाकून भ्याड हल्ल्याचा प्रकार घडला. सांगोल्यात भारतीय जनता पार्टीच्या पक्षप्रवेश रॅली दरम्यान सदरचा निंदनीय प्रकार घडला. आपण पाहत आहात shivkaal news. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी. स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख हे एक अजातशत्रू व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील भीष्म पितामह अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या पश्चात त्यांच्या घरावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या प्रकारामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. सदर घटनेच्या निषेधार्थ अकरा ऑक्टोबरला सांगोला शहर व परिसरातील सर्व व्यापारी बंधूंनी व नागरिकांनी आपले व्यवहार बंद ठेवून सांगोला शहरातून निषेध मोर्चा काढून घटनेचा सदर घटनेबद्दल संताप व्यक्त केला. काल दिनांक बारा ऑक्टोबर रोजी जुजारपूर जुनोनी गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. जुजारपूर ग्रामपंचायत आणि नागरिकांनी स्वर्गीय माजी आमदार गणपतरावजी देशमुख उर्फ आबासाहेब यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी जुजारपूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच पवन सोपान गाडे, माजी सरपंच गजेंद्र हिप्परकर, दादा खडके, सुखदेव पाटील, सोमनाथ पाटील, शामराव करडे, दादा बजबळे, रंगा पाटील, सतीश गाडे इत्यादींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बातमीचा सविस्तर आढावा घेतलाय shivkaal news चॅनलचे प्रतिनिधी प्रदीप खंडागळे यांनी. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.